चला, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आत्ताची आपली मीटिंग आहे शिवस्वरोदय शास्त्राची मीटिंग आहे. अं, एक रिव्हिजन मीटिंग म्हटलंय मी. रिव्हिजन अथवा फॉलो, काही नियमांची रिव्हिजन मला करावीशी वाटते, त्यामुळे घेतलेली आहे. आणि दर प्रतिपदेला आपण घेतोच मीटिंग. आणि उद्या प्रतिपदा आहे, अठ्ठावीस तारीख आहे उद्या. उद्या प्रतिपदा आहे अमावस्येनंतरची. आणि यावेळेला संकल्प काय पेरायचे, तर मी सांगितले की आत्ता जे आपण संकल्प पेरतो, संकल्प का पेरतो, संकल्पाचं महत्व म्हणजे इंटेन्शन ठेवणे, बीज रोपणी करणे, निसर्गात सोडणे आणि ते जे काही बीज आपण रवली आहेत त्याचे फलित घेणे, वृक्ष करणे, त्याचा बीजापासून वृक्ष तयार करणे. हे केव्हा होतं व्यवस्थित, आपल्याला फळ केव्हा खायला मिळतात, तर आपण बीज जे आपल्याला खायचं आहे त्याच फळाचं जर बीज लावलं तरच आपल्याला फळ खायला मिळतं. बीज लावलं नाही, योग्य हवामान बघितलं नाही, जमीन बघितली नाही, तर बीज लावलेलं उगवून येईल का? नाही. बीज सुद्धा सकस असावं लागतं. आणि हे आपण संकल्प पेरणी प्रतिपदेला करतो शिवस्वरोदय शास्त्राप्रमाणे. तर शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे शिवा आणि पार्वतीला सांगितले सर्व सिद्धी मिळण्याचं शास्त्र. मग सर्व सिद्धी माणसाला कशा प्रकारे मिळू शकतात, तर हे श्वासावरच नियम पाळले तर. श्वासावरचे नियम, डावी नाकपुडीने श्वास कधी घ्यायचा, उजव्या नाकपुडीने श्वास कधी घ्यायचा आणि सुषुम्नेने कधी घ्यायचा. मध्य सुषुम्ना म्हणजे दोन्ही नाड्या स्वरूप. डावी नाकपुडी आपण बघितली चंद्रनाडी, उजवी नाकपुडी बघितली आपण सूर्यनाडी. डावी म्हणजे स्त्री तत्व, उजवी म्हणजे पुरुष तत्व. जर घ्यायचंय तर डावी नाकपुडी, द्यायचं तर उजवी नाकपुडी. आता पीएमसी महाराष्ट्रावरच सुद्धा सेशन झाले, ते ऐका सगळ्यांनी. त्याच्यामध्ये बऱ्याचशा मी गोष्टी रिव्हाइज केलेल्या आहेत तुमच्या रिव्हिजनसाठी. आणि आपल्याला आता बुद्ध पौर्णिमेला बारा मेला सुद्धा बुद्ध पौर्णिमेला पिरॅमिडमध्ये आपल्या आहेच एक क्लास. तर ज्यांनी केलेलं नाही तुम्ही या करायला, जोडून घ्या, कारण बुद्ध पौर्णिमेला ऊर्जा खूप सुंदर आहे. एक प्रकारची दीक्षेची ऊर्जा आहे. दीक्षेची ऊर्जा लक्षात घ्या, इनिशिएशन ऊर्जा. इनिशिएशन किंवा दीक्षा म्हणजे काय, तर एखाद्या लेव्हलला पात्र ठरण्यासाठी चा आशीर्वाद.
पात्र ठरण्याचा आशीर्वाद. मग पिरॅमिडमध्ये जर बसलं तर नक्कीच उच्च आयामी ऊर्जांना आपण जोडले जातो. पिरॅमिडचं महत्व तेच आहे. पिरॅमिड हा हाय ऊर्जा सेंटर आहे, अतिउच्च ऊर्जा सेंटर. आता आपण पाचव्या आयामातलं chakra dhyan करतोय, दहा दिवसाचा प्रोग्राम आहे आपला. तर higher chakra, fifth dimensional chakra activate आपण का करतोय? का तर एवढ्या उच्च ऊर्जा आपल्याला अवेलेबल झालेल्या आहेत. उच्च ऊर्जा धर्तीवर येत आहेत. उच्च ऊर्जा धर्तीवर येणारे आपल्याला केव्हा उपयोगी करून घेता येणार आहेत? जर आपण त्या उच्च ऊर्जेला कनेक्ट झालो तर, आपली स्वतःची ऊर्जा वाढवली तर. मग स्वतःची ऊर्जा वाढवण्याचं एकमेव टूल आहे, टेक्निक आहे, ते म्हणजे श्वास. श्वासाला जोडलं गेलं पाहिजे. श्वास निसर्गातून येतो. जसं ध्यान करतो आपण तसंच हे शिवसर्वोदय शास्त्र आहे. तुम्हाला निसर्गातनं स्त्री तत्व हवंय, डावी नाकपुडी सुरू करा. तुम्हाला निसर्गातनं पुरुष तत्व हवंय, उजवी नाकपुडी सुरू करा. इतकं सोपं आहे. आपण बघितलं म्हणजे मी त्या सेशनमध्ये सांगितलंय, समजा बीपी वाढलाय माझा, आता मला खूप गरम होतंय, उष्णता सहन होत नाहीये, माझा समजा एसी बंद पडलाय, अशा क्षणाला मी माझी डावी नाकपुडी सुरू करायची. शीतल चंद्र, फेमिनाईन एनर्जी, की शांत आपली ऊर्जा किंवा जी काही आपल्याला गरम होतंय ते गरम कमी प्रमाणात होईल. हे सगळं ऋषीमुनी साधू संत करतात, निसर्गात राहतात आणि बघतो आपण उघड्या अंगाने फिरतात. केवळ हे शिवसर्वोदय शास्त्राच्या जोरावर शक्य आहे, कारण निसर्गाला कनेक्ट करायचंय म्हणजे नाड्या योग्य त्या वापरायच्यात. म्हणजे निसर्ग उघडाच आहे की, बघा की झाडांनी कुठं वस्त्र नेसलेत, झाडं हे ऊन सहन करतायतच की. असेच हे साधू संत ऋषी मुनी वाहू राहू शकतात कुठल्याही याच्यात, केवळ शिवसर्वोदय शास्त्राच्या जोरावर. मग हे जर शिवसर्वोदय शास्त्र आपण जाणलं, आधी जोडलं तर पाहिजे, आधी निश्चय तर केला पाहिजे शिकायचं. शिकायचा निश्चय डिटर्मिनेशननी केला, तिथूनच बदलाला सुरुवात होती. कारण इंटेन्शन, संकल्प तेच आहे ना. संकल्प पेरला रे पेरला की फळ मिळायला लागतं. काही न करता संकल्प लिहिलं तर फळ मिळतं. आपण बघतोय इतकं ते संकल्प पेरणीचं हे म्हणजे निश्चय केला मी शिकायचा, तिथून बदलायला सुरुवात होते, कारण तिथून तुम्ही कनेक्ट व्हायला लागता. आणि मग शिकला तर अजून एक पुढची स्टेप.
कारण ज्ञान घेतलंय, ज्ञान किती उच्च लेव्हलचं आहे, त्याच्याहून उच्च काहीच नाहीये. शिवसर्वोदय शास्त्राच्या ज्ञानाहून उच्च काहीही नाहीये या धर्तीवर. सगळं तत्वज्ञान त्यात भरलेलं आहे. डॉक्टरांचं तत्वज्ञान, ज्योतिषांचं तत्वज्ञान, वाटेल ते सर्व सिद्धी मिळण्याचं शास्त्र आहे. मग आता ह्याचे नियम आपण थोडेफार वापरले तर म्हणजेच आपण निसर्गाला जोडू लागतो. जेव्हा आपण नियम पाळतो, आता सकाळी उठण्याचे नियम आहेत, काम करण्याचे नियम आहेत. आज देणगी देण्याचं कोणीतरी एक शंका विचारली की मला देणगी द्यायची अक्षय तृतीयेला, मी कशी देऊ? त्याच्यावरनं मी क्लिप टाकली आहे. हे जे महत्वाची काम आहे, त्या जर वेळेला आपण श्वास योग्य तो वापरला, योग्य ते तत्वावर केलं. तत्व म्हणजे आता त्याच्यामध्ये तत्व म्हणजे स्त्री तत्व, पुरुष तत्व हे तर एक आहेच, पण पंचतत्वांनी शरीर बनलंय, पंचमहाभूतांनी शरीर बनलंय. मग जलतत्वावर काम करू का पृथ्वी तत्वावर करू का वायू तत्वावर करू? वायू तत्वावर केलेलं काहीच तुमचं फळ इथं होणार नाहीये. तुम्ही मोठं उद्घाटन करताय, पूजा करताय, काही नाही होणार. वायूसारखं निघून जाईल इकडनं तिकडनं तिकडनं इकडं. आकाशात पण काहीच नाही. जलतत्व पृथ्वी तत्वावर काम करायची आहेत. मग आता अक्षय तृतीयेला आपल्याला देणगी द्यायची, मग कशी द्यायची आहे? मग डावी नाकपुडीवर द्यायची का उजव्या नाकपुडीवर द्यायची? संकल्प लिहायचा पहिल्यांदा, आणि हे संकल्प आधी लिहून झाले पाहिजेत. उद्या प्रतिपद आहे म्हणजे आज पूर्ण आहे पाहिजेत, म्हणून मी म्हटलं या जरा थोडस. काही लोकांना कळत नाही. मग मी आता म्हटले मटेरियलिस्टिक सांसारिक संकल्प लिहू नका, कारण आता ही जी अक्षय तृतीयेला आपण दोन व्हिडिओ पण बघितले, the end आहे अक्षय तृतीयेला. त्याच्यानंतर तुम्ही काही तुमचं प्रारब्ध बदलू शकणार नाही, मुक्तीचं प्रारब्ध. ही जी ऊर्जा येते, परिवर्तनाची ऊर्जा येते, मानवाचा महामानव होतोय. सगळे होणार आहेत का लगेच? नाही. ही उत्क्रांती आहे, थोडी थोडी थोडीच होणार. मग पुढे कोण? लिडिंग टीम मध्ये कोण? मग तुम्ही स्वतःला माफी मागितली आहे का चुकीच्या मार्गावर चालण्याची? चुकीचा मार्ग कोणता? चुकीचा मार्ग स्वतःतच अडकून पडणे, फक्त स्वतःच्याच फायद्याचं करणं, स्वतःसाठी जगणं, हा चुकीचा मार्ग. मग हे कबूल केलंय का? परिवर्तन समजलंय का? युग परिवर्तन समजलंय का? ऍक्सेप्ट केलंय का? दुसऱ्यांसाठी काम करताय का? हा योग्य पाथ. मग इथे संपला आता अक्षय तृतीयेनंतर नाही, त्यांनी एकतीस मार्चच सांगितलंय. मग आता अक्षय तृतीया ते बुद्ध पौर्णिमा हा जो पिरियड आहे ती वेगळी ऊर्जा आहे.
बुद्ध पौर्णिमा ते जुलैची पौर्णिमा, गुरुपौर्णिमा हा वेगळा पिरियड आहे. म्हणून आपण पाचव्या आयामाचे chakra आपण ऍक्टिव्हेट करतोय आता, लक्षात घ्या, अगदी योग्य वेळेला. आणि बुद्ध पौर्णिमेला जो पिरॅमिडमध्ये येणार आहे त्याच्या पुढे गुरुपौर्णिमेनंतर आपल्याला हे चक्राचं सुद्धा रिव्हिजन करायची आहे. तर हे शास्त्र शिका. बोलवले तुमच्या सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेला. आपल्याला इनॉग्रेशन करायचंय बुद्धा स्टॅच्यूचं. महत्वाचा सेरेमनी आहे तो. इनिशिएशन होणार आहे वर्ण, मी नाही, मी काय करणार नाही, वर्ण करणार आहे. तर या तुम्ही जरूर या, ज्यांनी शिकलेलं नाही त्यांनी कसंही करून या. आता या नाही का मॅडम एक दिवस येतात सुरतवरनं. आपण अडचणी घालायच्या नाहीत आपल्या ह्याला. आपण मनात इच्छा ठेवली की सगळं इकडची दुनिया तिकडं होऊ शकते. तर पहिल्यांदा हे. तर आता आपल्याला हा मीटिंगचा अजेंडा आहे की कोणाला अनुभव आले असतील तर त्यांनी सांगणे. दुसरा अजेंडा आहे की संकल्प रिव्हाइज करणे, काय लिहिलेत संकल्प. आणि तिसरं काही नियम रिवाइज मी करणार आहे, उजळणी करणार आहे, सांगणार आहे, काही शंका असतील तर सोडवणार आहे. तर चला, कोण बोलायला तयार आहे? कोण काही अं, बोलायला तयार आहे? तुम्हाला बोलायचंय का? जयश्री मॅडम बोलला तुम्ही आधी पहिल्यांदा. मी जे सांगितलंय की अक्षय तृतीयेचं डोनेशनचं, तर ते थोडस मला तुम्ही लोकांना सांगावं तुमच्या भाषेत की तुम्ही जे आज दुसऱ्यांच्या सेवेचं काम करताय त्याच्या माग काय मोटो आहे तुमचा, का आपण देणग्या मागायच्या, का आपण दुसऱ्यांची सेवा करायची, हे थोडस सांगा.
हो मॅडम.
हा, व्हिडिओ सुरू करताय
आत्मवंदन मॅडम. व्हिडिओ ना
हं? का नाही? सुलक्षणा मॅडम, अनुजा मॅडमना बोलवावं जरा, त्या सांगणार आहेत अनुभव, दिसत नाहीयेत.
जरा
हो मॅडम.
विसरल्या का काय काय माहिती. हा
व्हिडिओला मला माहित नाही, थोडस नेटवर्क माझा इश्यू आहे.
हा, थोडस सुरुवातीला तरी, नंतर बंद करू शकता तुम्ही व्हिडिओ.
तर हा
हा.
हा. चालेल, सर्वांना आत्मवंदन. तर आज मला ह्या ह्याच्या संदर्भात सांगायचं होतं, अक्षय तृतीयाच्या, म्हणजे कोणतंही अर्पण असो त्या अर्पणा संदर्भात सांगायचं होतं. तर कसं आहे ना, म्हणजे हे जे अर्पण आपण जेव्हा करतो किंवा देणगी देतो, म्हणजे अर्पण म्हणजे देणगीच्या संदर्भातलं, तर ह्या देणगी देण्यामागचा उद्देश काय आहे हे जर आपल्याला समजलं ना, तर म्हणजे मग आपल्याला म्हणजे देणगी का दिली पाहिजे हे जर लक्षात आलं तर तो उद्देश पण आपल्या लक्षात येतो आणि त्याचा लाभ पण आपल्याला होतो. म्हणजे ही देणगी का द्यायची? आपण समाजात जाऊन का म्हणजे आपल्या संस्थेसाठी, आता आपल्या संस्थेचं कार्य कसं आहे हे आपण आता इतरांना सांगितलं आणि आपल्याला पण त्याचे अनुभव आलेच आहेत ना, की नाही का म्हणजे मॅडम जे जे काय सांगताय टेक्निक किंवा शिवस्वरोदयाच्या नुसार जे आपल्याला काही काही अनुभव आलेत तेच आपण नाही का म्हणजे त्याला आपण देणगी दिली. म्हणजे आता मॅडमनी सांगितलं पण संकल्पात लिहा पण तुम्ही नाही का म्हणजे की मला माझा म्हणजे देणगीचा संकल्प पूर्ण झालाय किंवा एवढी एवढी देणगी द्यायचंय. तर आता आपण ध्यान करतोय हो की नाही, म्हणजे ध्यान करत आहोत आपण आणि अं, कसं ना आपण परिपूर्ण नाही नाही आहोत मनुष्य, म्हणजे काय म्हणतात सगळेच आपले दोष पूर्ण गेलेत असं पण नाही ना. म्हणजे ध्यान केलं की आपण तेवढ्यापुरतं सात्विक राहतो किंवा विचार आपले चांगले होतात नाही का, म्हणजे ध्यानाने बऱ्याच सगळ्या गोष्टी होतात. पण काहीतरी आपल्या घरात असं सिच्युएशन येते किंवा म्हणजे कोणताही प्रसंग येतो आणि त्याच्यामध्ये आपला दोष आहे तो उफाळून येतो किंवा चिडचिड होते काहीतरी असं आपलं म्हणजे तो दोष आल्याने परत आपण तिथंच येतोय म्हणजे नाही का, परत आपला पूर्ववत होतो. म्हणजे कसं ही साधना करता करता त्याच्याबरोबर आपल्याला ही सेवा करायची, म्हणजे कशाची तर देणगीची सेवा करायची आपल्याला. कारण त्याच्यामुळे काय होणार आहे, त्या देणगीमुळे अं, म्हणजे आपले जे दोष आहेत ते इथं आपण घालवायला मदत करतोय म्हणजे ध्यानामुळं. पण काय यातला अहंकार आहे आता आपल्या स्वतःमधला, तर तो अहंकार जेव्हा आपण समाजात जातो आणि आपल्यासाठी आपण सगळंच करतोय पण दुसऱ्यासाठी जेव्हा आपण करतोय म्हणजे ती देणगी का मागतोय आपण इतरांना, कारण पुढच्याच पण ते प्रारब्ध काय त्याचं काय असेल ते कमी होणार आहे किंवा त्याच्या जो काय म्हणतात तो देणगी देण्याच्या मागचा उद्देश आहे किंवा त्याच्या देणगीतून त्याचं अं, प्रारब्ध कमी होणार आहे आणि माझा स्वतःचा अहंकार कमी होणार आहे तिथे. हे पण आहे त्याचं उद्दिष्ट असं, आणि त्याचा लाभ पण आपल्याला होणार आहे. म्हणजे कसं बघा, आपण कसं करतो म्हणजे आपल्याला वाटतं की माझ्याकडे तर एवढे पैसे आहेत आणि मी का बरं त्या व्यक्तीला असं मागू नाही का, म्हणजे तो एक अहम आपल्या प्रतिमा जपण्याचा हा दोष आहे आपला. मग तो गेला तरच आपण अं, म्हणजे मेन म्हणजे अहमच आहे आपला, तो गेला तरच आपण सगळ्या म्हणजे नाही का पुढे मोक्षाला वगैरे जाण्याला मुक्त होणार आहोत. तोच दोष महत्वाचा आहे म्हणजे, आणि तो जात नाही आपला लवकर. तर समाजात गेलं आपण नाही का म्हणजे ही समाजची सेवा किंवा समाजाची सेवा करण्यासाठी आपण जेव्हा जातो तेव्हा ती ही देणगी आपण इतरांना मागतो, त्यामुळे काय होणार आहे तिथं आपला जो एक शरणागत भाव येतो नाही का, म्हणजे झुकून आपण इतरांना मागतो ना ती, आणि मागताना पण मग ते भाव तसा आणल्यामुळे नाही का म्हणजे तो आपला अहम तिथं कमी होतोय ना.
आणि तो अहम अ, कमी होतो आणि दुसऱ्याचं पण अ, ती आपण अ, देणगी घेतोय, त्या देणगीतून त्याचं पण काही प्रारब्ध असतील किंवा त्याच्या देणगीतून अ, त्या आता ह्या संस्थेला किंवा अ, त्याचं काय असतील ते लाभ त्याला मिळणार आहेत. म्हणजे आपण म्हणतोच की नाही, म्हणजे काहीतरी अं, कितीतरी पटीने तो आप- आपल्याला तो परत द्यायचाच आहे, म्हणजे ईश्वरानंच दिलेलं आहे आपल्याला आणि ते त्याला परत द्यायचंय आपल्याला, नाही का. म्हणजे वन फोर्थ भाग असा काहीतरी आपण म्हणतो ना, द्यायचा आहे आपल्याला हिस्सा अ, देणगीचा, तर त्याला पण लाभ होणार आहे आणि आपल्या स्वतःला पण लाभ होणार आहे. असा ह्या अ, देणगीचा भाग आहे.
अकरा अकरा टक्के म्हटले, अकरा टक्के दर महिन्याचं आपलं अर्थार्जन आहे ते अकरा टक्के दर महिन्याला.
हा. हा. हा, म्हणजे ते बघा म्हणजे
तर खूप छान सांगितलं मॅडम. आणि आता सेवा का करायची दुसऱ्यांची, तुम्हाला काय शिकवलंय?
हम्म सेवानीच म्हणजे आता ही आपण सेवा करतोय की नाही, सेवा केल्याने म्हणजे आपल्यासाठी सगळेच जगतोय ना आपण स्वतःसाठी, पण जेव्हा इतरांसाठी जगत असतो तर अ, तेव्हाचा जो लाभ आहे ना नकळत आपला होत जातोय. म्हणजे आपल्याला जे काय अ, आपले दोष जाणार आहेत किंवा आपल्या जीवनात काय घडणार आहे त्या गोष्टी आपोआप घडत असतात. म्हणजे त्यासाठी आपल्याला एफर्ट्स घ्यायची अ, गरज नाही ना असं.
बघा ना, आपल्या गुरूंनी सुद्धा भिक्षा मागून वगैरे जेवलेलं आहे. आपण याला जातो, कुठे बरं, अक्कलकोटच्या पुढे गाणगापूरला जातो, तिथे तर भिक्षापत्र मागावंच लागतं.
हा.
त्यावेळेला पण सगळं हेच कारण आहे.
आणि साईबाबांनी पण सांगितलं ना की साईबाबा पण घरोघरी भिक्षा मागायला जायचे, त्यांच्याकडे काय कमी होतं म्हणजे भिक्षा मागायला.
तर हा हा हो ना, तेवढंच एक संग्रह करायचा नाही हे सुद्धा शिकायचं असतं की आता नर्मदा परिक्रमालाही जातात त्यावेळेला सुद्धा संग्रह करायचाच नाहीये तुम्हाला. तर ह्याच्या मागं तीच कारण आहे की आपली जी संग्रह करण्याची प्रवृत्ती आहे ना ती मोडली जावी. जेवढं लागतंय तेवढंच आपण साठवलं पाहिजे. आणि हे ज्या वेळेला संग्रह सोडायला लागतो त्यावेळेला डिटॅचमेंट येते. तर हे एक त्या अनुषंगाने सांगायचं होतं. तर आता अनुजा मॅडम बोला तुम्ही, तुम्हाला काही अनुभव आलेत का? व्हिडिओ सुरू करा.
हो. आवाज येतो मॅम? एक मिनिट.
हा.